तर भावंड बहीण, आम्ही इकडे आलतो काजळा गावाला, आहे की नाही दाजी?
हा.
तर इकडं आहे ना एक मस्तपैकी असं आपलं बुद्ध विहार आहे आणि चला म्हणलं तुम्हाला दाखवते ते कसं आहे. तर खूप सुंदर आहे आणि निसर्ग रम्य वातावरण आहे. खरंच सांगायचे, जेव्हा तुम्ही इथे येताय ना, माणसाला एकदम शांत वाटते. खरं सांग, खूप भारी वाटते.
एकदम भारी वाटते. वातावरण एकदम टेकडवर मस्त.
वातावरण खूप टेकाडावर आहे आणि लांबून दिसते ही मूर्ती जी आहे का खूप मोठी आहे, उंच मूर्ती.
हवे रोड दिसते मूर्ती.
हा, तर उंच म्हणजे अशी मूर्ती आहे ही आणि भव्य दिव्य अशी मूर्ती. पण जेव्हा तुम्ही ही मूर्ती बघताय ना, तेव्हा त्या मूर्तीकडे बघून सही ना तुम्ही एकदम शांत फील करताना एकदम म्हणजे सगळे एक आपल्या जीवनातलं सगळं जे काय आहे ते आपण असं असं एक विसरून जाल आणि फक्त आणि फक्त बुद्ध भगवानाच्या मूर्तीकडे आपण बघत राहतो ना, की खरंच त्यांच्या चेहऱ्यावर आणि त्यांच्या मुखावर किती तेज आहे आणि किती शांतता आहे. खरंच सांगायला भावना बहिण, तर तुम्ही पण नक्कीच बघा. मी तुम्हाला दाखवते आता पूर्ण व्हिडिओ.
काजळा फाटीपाशी बोला पांगरी.
गोलापांगरी,
म्हणजे काजळा फाटा.
अच्छा ठीक आहे. तर पहिलीच वेळेस आले मी आता इकडं, मी काय कधी आले नाही आहे. दाजी आलते भरपूर वेळेस, आहे की नाही? तर मग म्हणलं चला तुम्हाला दाखवते आता, आहे की नाही? चला मग. तर बघू शकता, ह्या बघा, ही आहे भव्य दिव्य अशी बुद्ध भगवानांची मूर्ती आहे आणि इतकी म्हणजे खरंच सांगायले दाजी रे. तर बघू शकता भावना बहीण, आहे का अशी ही भव्य दिव्य मूर्ती आणि वातावरण आहे ना, बघू शकता. तर तुम्हाला दाखवते, इकडून पिंपळाचं पान आहे, इकडं पण मूर्ती आहे. हे बघा. आहे का, आहे का, किती शांतता वाटते, एकदम शांतता वाटते इथं.
दानपेटी टाकू.
हा टाका दान थांब दाजी. हे बोधिवृक्ष आहे. बोधिवृक्ष म्हणजे पिंपळाचं झाड, जे याला बोधिवृक्ष म्हणतात. बघू शकता, हे बघा, हे आहे बोधी, म्हणजे असे भरपूर लावलेत बरं का इथं याचे पिंपळाचे झाडं खूप छान आणि लय भारी वाटते बरं का, खरं सांगायला बाबा इथं आले. चल दाजी. जीवन बुद्ध विहार, जय भीम, काजळा फाटा, गोलापांगरी, स्थापना संकल्पना इथं सगळं असं लिहिलेलं आहे. दिनांक 20 नोव्हेंबर 20 नोव्हेंबर 2016 ला ही स्थापना इथं केलेली आहे.
2016.
महाथेरो मावसाळा, ओके. अध्यक्ष भंत एस प्रज्ञाबोधी, संकल्पना प्रभू राजरत्न, ओके. तर असं काही. तर मित्रांनो, हे बघू शकताय तुम्ही, हे बघा अशी मस्तपैकी ही मूर्ती आहे बरं का, बुद्ध भगवानांची छानपैकी मूर्ती आहे. तुम्हाला दाखवते, हे बघा, आहे का, आहे का, अशी खूप छान ही अशी अशी मूर्ती आहे. चला तुम्हाला हे पण दाखवते इकडं. आणि हे बघा,
ते पलीकडे झालो.
हे किती छान आहे, बघू शकताय तुम्ही, हे का बघा भावना बहीण. वाव, ही इथं असे पाच भंती जी आहेत, भंती जी असे म्हणजे बसलेले आहेत आणि अशी बुद्ध भगवान पुढं बसलेले आहेत. ही अशी मस्तपैकी अशी आहे ना, ही खूप छान प्रकारे अशी या मूर्तीत. तर मित्रांनो हे बघा असं आहे मस्तपैकी हे गावाकडलं म्हणजे काजळा गावाच्या रस्ते म्हणजे काजळा गावामध्येच आहे. तर असं मस्तपैकी हे बुद्धविहार आहे. आणि खरंच तुम्ही एक बार जर आले ना नक्कीच अंबडला तर नक्की म्हणजे नक्की भेट द्या तुम्ही, कारण की रोडूनच दिसते ही मोठी मस्तपैकी अशी मूर्ती बुद्ध भगवानांची. आणि एकदा जाऊन बघा, बघा कसं फिलिंग होतं आहे तुम्हाला, तुमच्या मनाला किती असं शांती एकदम खरंच सांगायला लागली. तुम्ही एकदा खरंच जाऊन बघा, कोणता का बुद्धविहार असा ना, तुम्ही तिथं एक बार जर गेलेत ना तर बघा तुम्हाला कसं फील होतं आहे. तर व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. आणि बघा गावाकडचं कसं वातावरण आहे कसं नाही आहे की नाही. जेव्हा आपण आपण ठीक आहे, आपण इकडं तिकडं एन्जॉय करतो, हिंडतो, पण कधी मध्ये जर समजा तुम्हाला बुद्धविहार दिसलं ना, तुम्ही फक्त कोण्या का जाती धर्माचे असा ना भावना बहिण, असं नाही की ह्याच जातीच्या जायचं आणि त्याच जातीच्या लोकांनी जायचं, असं काय नाही. हां, तुम्ही नुसतं जाऊन बघा एखादबार, कसं तुमच्या मनाला बघा किती चांगलं फील होऊन जाते. आणि ते भंती जे आहेत बरं का इथले, मी जे आता नाही का बोलत होते, ते भंती जे आहेत इथले. चला मग बाय, टेक केअर, घ्या सगळ्यांनी काळजी. लव यू सगळ्यांना.